मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपली भात लावणी वगैरे आटपले आणि आता कोकणात भर आला आहे रोवणं अळंबी वगैरे. तर आज घरीच असल्यामुळे काही काम नव्हतं, तर रोवणं शोधण्यासाठी आता चाललो आहे. जाऊन रोवणं बघूया मिळतात काय. ज्या रोवणीच्या जागा वगैरे आहेत ना तिथे जाऊन बघूया रोवणं आहेत काय. सुनील आणि मी आहे, चला जाऊया पुढे पुढे, दाखवतो तुम्हाला. चौकाच आहे, घसरगुंडी आहे,
तिच्या ह्या
घवरेड्याचा इलाका आहे बाबा.
तिकडे एक वाट आहे कलमाजवळ, जाऊया त्या जगतात.
चल मग
हा
चल.
आता सांभाळ
सध्या मित्रांनो ना आपल्याकडे कॉम्पिटिशन चालले आहे. जो पहिला सकाळी उठून रोवणीवर जाईल त्याला जी मिळतील ती मिळतील. आणि आपण जर म्हणालो, परवा मी तुम्हाला सांगितलं, आपला लास्टचा व्हिडिओ बघितलास ना, तर थोडीशी काय काळ्या दिसल्या होत्या त्या, कारण त्याची पण परिस्थिती सेम तशीच होती. दुसऱ्या दिवशी मी बघायला गेलो ना तर ती पूर्ण रोवण नांगरून टाकलेली होती.
चौकशी भाजी खाली
बाकीच्यांना वाटतं की हे लोक रोवणं वगैरे खातात, कारण बऱ्याच जणांना कित्येक वर्ष खायला पण मिळत नाही, ते पण आहेच. परंतु ह्याची मागची मेहनत पण भरपूर आहे. उठायचं, फिरत राहायचं. हा पूर्ण घनदाट जंगल आहे.
इकडे जाऊया.
इकडे फक्त घौरेडे जास्त असतात, कारण आता जांगली वगैरे कमी झालेत, कोणाचे बैल वगैरे नाहीत, त्याच्यामुळे गौरेडेच जास्त असतात इकडे.
हम्म.
ती तिथं आहे, तू पुढं. तर मित्रांनो हे बघा, कोकणातील हा एक खजाना. मार्केटमध्ये हजार रुपयाच्या भावाने विकली जाणारी भाजी. काजूगरानंतर हा एक रानमेवा जबरदस्त
गणपती आहे.
पलपटी आहे.
हम्म.
हे बघा,
मधी मधी भेटले.
मध्ये मध्ये रुतले आहे, जबरदस्त पूर्ण व्हाईट गोल्ड. हे बघा इथे, आणि इकडे घागर बघा, झूम करतो जरा. हे बघा, काढायला सुरुवात करूया. सुनील आहेच, खाली हे पाला आहे किती,
हम्म.
तो पाला अडकला,
पलपटीच आहे वाटतं रे ही ना.
पाला पाला
ती काढ हातात.
खाली भरपूर
ह्याच्या पाय कुस हे आहे ना रे.
असं
आज नाही भेटत तर कधी कुसली असती ती ना. बघ आधी हाताने येते काय. एकत्रच आहे वाटते.
नाही तर झाली असती, पाणी आली असती ती.
<laughs> तू मोबाईल काढलं. घागर आहे. हम्म. तुटली.
अरे वाकडा तिकडा आहे.
वर बघ, लक्ष जातो काय.
हाय काय पावसाची मित्रांनो एक सर चांगली येऊन गेली आणि त्या सरीतच आम्ही थोडीशी रोवणं बघा छत्रीमध्ये ठेवलेत. तिथं पाणी आहे ते इथं धुवून घेतो आता.
इथं वर तिथं चल, या मध्ये चल, इकडे वावतील खाली.
कुठं? हां वाहतील.
एवढी आणली होती.
अरे पाय पडलो,
चल गल्ली आहे.
बांध गेला खाली पुरा.
पण मला लांजात जायचा.
बारा वाजला आता. तर मित्रांनो बघा हे ते त्या पावसात बोललो ना, पाऊस आला तेव्हा या काड्या भेटल्या होत्या.
चल.
आणि आता फुलं वगैरे आम्ही इथे धुतलेली, त्यांना ते व्यवस्थित वेगळे वेगळे केलेले आहेत. एवढी रोवणं भेटले आम्हाला. आता जाऊया घरी. उमराडचं वातावरण बघा. पहिली गावामध्ये मित्रांनो ही इथे एक विहीर आहे, दाखवतो थांबा. ही इथे विहीर आहे छोटीशी. हे इकडे म्हणजे कायमस्वरूपी पाणी असतं बारा महिने. तर आमच्या विहिरीमध्ये ना ह्या विहिरीतलं पाणी इकडून गावकरी मंडळाने जमिनीच्या खालून पाईपलाईन केली होती. पहिलं कंटिन्यू पाणी विहिरीमध्ये चालू असायचं. छोटा पाईप होता, अर्धा तास त्यातून पाणी नेलेलं होतं. हे बघा हे इथे पूर्ण भरलेलं आहे डबकं. आणि इथे उन्हाळा पाऊस पाणी असतं पूर्ण. इथून नाही म्हणायला गेला तरी जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतर असेल तेवढं पाणी इकडून नेलं होतं. गावकरी मंडळांना माहिती आहे बऱ्याच जणांना. आणि इथेही समोर इथे दिसतंय ना, तिथे भाराडीन देवीचं जागा आहे. पहिले इथे शेतकरी वगैरे शेती करायचे ना, तेव्हा या भराडीन देवीला नारळ वगैरे देत असायचे. सुनीलचं शेत आहे इथे. का तुमच्याच मळ्यात आपण आहेत ते?
हा इकडून
I hat तेवढा लांब आहे व.
हे फुल होतं ना वर काय
भरते याच्यात रेनकोटात.
हे छत्रीचा साप.
बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. जातो आता घरी. ते जास्त नाही ती.
हे पण होतं सोंड बघ, सोंड बघ.
सोंडच येत ते, सोंडा. छत्रीची वाट लागली.
छत्री धुवायची.
हे बघा, ही ह्या काळ्या एका ठिकाणी भेटल्या, एवढ्याच मिळाल्या, कारण जास्त काही इकडे भेटलेलं नाहीत.
आणि ही
आणि जायचं होतं त्या ठिकाणी तिकडे सर्वजण आधीच गेले होते. ते आता धुवून घेऊया,
हे बघा वाहत चाललंय तिकडं.
मातीची स्वॅप करून घेऊया.